प्रिय क्रांती मित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत. प्रिय क्रांती मित्र हो, मी भीम पॅन्थर राजेश गवळी आपले सर्वांचे भीम पॅन्थर या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये महामंगल स्वागत करतो. आपल्या सर्वांना क्रांतिकारी जय भीम करतो. मित्रांनो, अवघ्या काही तासांवर अठराव्या सार्वत्रिक लोकसभा निवडणुकांचे निकाल हाती येणार असून विजयाचे पेढे कोण वाटणार आणि हारल्यामुळे कोणाच्या डोळ्यातून महापूर वाहणार हे चार जून रोजी दुपारी चार वाजेपर्यंत नक्की होईल. संपूर्ण देशभरात हेच चित्र दिसणार असून महाराष्ट्र देखील त्याला अपवाद असणार नाही. इंदिरा काँग्रेस, भारतीय जनता पक्ष, उद्धव ठाकरे यांची शिवसेना, शरद पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस, एकनाथ शिंदे यांची शिवसेना, अजित पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस हे ह्या निवडणुकीतले मुख्य पक्ष जरी असले तरी मानवी स्वराज्याचे महान संस्थापक, तमाम लोकशाहीवाद्यांच्या रक्तात पेटलेले महामानव, विश्ववंदनीय विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नातू आणि दलित वंचित बहुजन आघाडीचे सर्वे सर्वा ॲडव्होकेट प्रकाशजी तथा बाळासाहेब आंबेडकर यांच्या रूपानं महाराष्ट्रानं एक सशक्त पर्याय मिळवला आहे. आजवर महाराष्ट्राचे राजकारण गांधींच्या काँग्रेस, ठाकरेंच्या शिवसेना, मोदी शहांच्या भारतीय जनता पक्ष आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस ह्या प्रस्थापित पक्षांभोवती फिरताना आपण पाहत आलो. जणू काही ह्या महाराष्ट्रामध्ये इतर कोणतेही पक्ष नाही. नाही म्हणायला एकोणीसशे एकोणनव्वद मध्ये मंडल आयोगाला लागू करून ओबीसीचे कैवारी बनलेल्या विश्वनाथ प्रताप सिंह यांच्या जनता दलाने आपली दखल घ्यायला लावली होती. पण त्यानंतर अशी दखल फक्त आणि फक्त ॲडव्होकेट प्रकाशजी आंबेडकर यांच्या नेतृत्वाचीच घेण्यात येऊ लागली. किंबहुना प्रकाशजी आंबेडकर यांच्या विना महाराष्ट्राचे राजकारण होऊ शकत नाही अशी परिस्थिती या महाराष्ट्रात निर्माण झाली. दोन हजार अठराच्या आधी कधी भारतीय रिपब्लिकन पक्ष, कधी भारतीय रिपब्लिकन पक्ष बहुजन महासंघ अर्थात भारिप बहुजन महासंघ अशा नावानं महाराष्ट्रात सशक्त असा राजकीय पर्याय उभा करू पाहणाऱ्या प्रकाशजी आंबेडकरांनी दोन हजार अठरा मध्ये राज्यभरातील वंचितांना साद घालत, हाक घालत त्यांना त्यांच्या हक्काची सत्ता मिळवून देण्याचे भीमवचन देत वंचित बहुजन आघाडीच्या रूपानं एक आक्रमक असा सशक्त राजकीय पर्याय महाराष्ट्रात निर्माण करून एका विशिष्ट वर्गापुरतं मर्यादित झालेल्या महाराष्ट्राच्या राजकारणाला आणि सत्तेला खुलं आव्हान देत सुरुंग लावायला सुरुवात केली आणि इथूनच प्रस्थापितांच्या राजकारणाला आणि सत्तेला जोरदार हादरे बसू लागले. हे हादरे इतके मोठे होते की त्याच्यामुळे अनेकांना घाम फुटला. दोन हजार एकोणवीस मध्ये त्याचा फटका महाविकास आघाडीला जोरदार बसला होता, तरी सुद्धा त्यातून शहाणे न बनता, कोणत्याही प्रकारचा राजकीय बोध न घेता दोन हजार चोवीस मध्ये महाविकास आघाडीने पुन्हा तो कर्म दरिद्रीपणा केला. त्यामुळे प्रकाशजी आंबेडकरांनी एकला चलो रे असा नारा देत महाराष्ट्रात सुमारे अडोतीस ठिकाणी वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार अर्थात शिलेदार उभे केले. त्यात स्वतः आघाडीवर राहत अकोल्याचा किल्ला स्वतः प्रकाशजी आंबेडकर यांनी लढवला. भारतीय जनता पक्षाच्या अब की बार चारसो पारच्या घोड्याला महाराष्ट्रातच अडवण्यासाठी प्रकाशजी आंबेडकरांनी स्वतःहून महाविकास आघाडी पुढे मैत्रीचा हात पुढे केला. परंतु प्रस्थापित राजकारण व सगळ्या सोयऱ्यांच्या राजकारणाच्या मतलबाखाली हात अडकलेले असल्याने महाविकास आघाडीने प्रकाशजी आंबेडकरांच्या मैत्रीच्या हातात हात दिलाच नाही आणि गुलाम मीडियाच्या माध्यमातून वंचितला बदनाम करण्यासाठी अफवा पसरवण्यात आली की वंचित अव्वाच्या सव्वा जागा मागत असल्याने मैत्री फिसकटली. पण हे सगळं खोटं असून प्रकाशजी आंबेडकर यांनी योग्य जागा मिळाल्या नाही म्हणून नव्हे, फक्त निवडणुकीमध्ये उमेदवारी करता जागा मिळाल्या नाही म्हणून नव्हे, तर तुमची जागा हीच आहे असं महाविकास आघाडीनं आंबेडकरी समूहाच्या वंचित बहुजन आघाडीला दाखवल्यामुळे आरपार स्वाभिमानी असणाऱ्या प्रकाशजी आंबेडकरांनी महाविकास आघाडीला ठोकरत आपल्या स्वाभिमानी राजकारणाची ताकद दाखवण्याचा प्रयत्न केला तर बिघडलं कुठं? आजच्या राजकीय वातावरणात वातावरणाला पाहता वंचित बहुजन आघाडी कमीत कमी दोन ठिकाणी अकोला व शिर्डी मतदारसंघात आपला उमेदवार निवडून आणू शकतो. आणि जर राजकीय गणित एकदम फिट बसले, म्हणजे आहे त्या पद्धतीनं जर मतपेटीतून बाहेर निकाल आले तर आणखीन तीन जागा रामटेक आणि सांगलीमधील पुरस्कृत उमेदवार म्हणजे रामटेक मधले किशोर गजभिये आणि सांगलीमधील विशाल पाटील हे पुरस्कृत उमेदवार निवडून येऊ शकतात. पुण्यामध्ये वसंत मोरे हे सुद्धा निवडून येऊ शकतात. आणि समजा निवडणुकीमध्ये हारजीत ही होत असते, त्यानुसार जर वंचितला निवडून येण्यात यश मिळालं नाही तर काय झालं? कारण आम्ही हरलो तरी आमच्याकडे गमावण्यासारखं काही असणार नाही, त्यामुळे ही चिंता आम्ही करत नाही असं वंचितचे कार्यकर्ते म्हणताना दिसले तर मला आश्चर्य वाटणार नाही. आश्चर्य फक्त एका गोष्टीचे वाटेल, ते म्हणजे ज्या महाविकास आघाडीने वंचितांचे स्वाभिमानी राजकारण नाकारले त्या महाविकास आघाडीचा महाराष्ट्रातील जो कोणता उमेदवार उद्या जिंक म्हणजे निवड जिंकून येईल तो त्याच्या पक्षामुळे, त्याच्या नेत्यामुळे निवडून आला असं तोंड फाटेस्तोवर लाल पडेपर्यंत तो जिंकलेला उमेदवार वारे माप गुणगान त्याच्या नेत्याचे, त्याच्या पक्षाच्या गाईल. पण महाविकास आघाडीचे सर्वच्या सर्व उमेदवार काही जिंकून तर येणार नाही, त्यातले काही हरतील सुद्धा. तेव्हा हे हरलेले उमेदवार आपल्या पराभवाचे खापर कोणावर फोडतील? अर्थात त्यांना खापर फोडायला फक्त वंचितच मिळणार आहे. त्यामुळे आम्ही वंचितमुळे पडलो किंवा आमच्या इतक्या इतक्या जागा वंचितमुळे पडल्या असं रडगाणं गायला सुरुवात होईल. परंतु त्यांच्या रडण्याच्या आधीच त्यांचे गुलाम वंचितच्या नावानं छाती पिटाळून घेतील, हे बघणं मजेशीर असणार आहे. त्यासाठी चार जूनच्या दुपारपर्यंत थांबायला काय हरकत आहे? अर्थात या निवडणुकांमध्ये वंचितच्या नावानं कोणाला ऊर बेडवेगिरी करण्याची संधी मिळू नये, छाती पिटाळून घेण्याची संधी वेळ कोणावरती येऊ नये, या आमच्या सदिच्छाच राहणार आहे. संविधानवादी लोकशाहीवादी उमेदवार निवडून येवो, संविधानवादी सरकार केंद्रात येवो, या मंगल कामना व्यक्त करून आणि महामंगल सदिच्छा देऊन आपण निकाल पाहूया. नमो बुद्धाय.
प्रिय क्रांतिमित्र हो, भीमपँथर या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.